ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर गरिबांचा फ्रिज आता चांगलाच महागलाय. मातीच्या भांड्यावर पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. कच्च्या मालाचे भाव वाढल्याने माठ आणि रांजण चांगलेच महागलेत.
गरिबाचा फ्रिज समजल्या जाणाऱ्या मातीचे माठ आणि रांजण यांची किंमत यावर्षी जवळपास पंचवीस टक्क्यांनी वाढली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना महागाईचा सामना करावा लागतोय. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने मातीची भांडी बाजारात दाखल झाली आहेत. दरवर्षीच बुलढाण्यात मातीचे रांजण, माठ, घागरी याची मोठी मागणी पाहायला मिळत असते. मात्र यावर्षी कच्च्या मालाच्या किमती वाढल्याने या भांड्यांमध्ये देखील पंचवीस टक्क्याने भाववाढ झाली आहे. यामुळे मातीच्या भांड्यांची मागणी थोडी कमी झाल्याचे चित्र बाजारपेठेत पाहायला मिळत आहे.
या वर्षी भाव वाढलेच ना, पण जी पब्लिक आहे माठ घ्यायला येते ती आम्हाला अगदी खालच्या स्तराला भाव मागते. त्यांना वाटते ते महागच म्हणजे स्वस्तच पाहिजे, पण सगळं मटेरियल गेल्या वर्षी आता हा माठ त्यांनी आम्हाला एकशे वीस दिला, आता दीडशे दिला. आता मागच्या वर्षी आम्ही हा दोनशेला विकायचो, बरोबर आहे. आता तो माठ आम्ही अडीचशे तीनशेला विकतो. रांजण मागच्या वर्षी तीनशे वीस होते, यावर्षी त्यांनी तीनशे ऐंशी रुपये रांजण लावला. आता हे लग्नाची भांडी, त्याच्यामध्ये पण ते डिस्टेंबर, ऑइल पेंट कलर, त्याला टिकली टुकली हे आम्ही सुरतवरून माल आणतो त्याला लावायला. आपल्या हिंदू समाजामध्ये हे घेतात देवकुंडीसाठी वगैरे. भाव कच्चं मटेरियल वाढलं त्याच्यामुळे हे भाव वाढले. हा, लोकांचा प्रतिसाद काही नाही, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे असं करतात ते. आणि जाऊ द्या, एखादी बाई असली तर बुवाला म्हणते राहू द्या, हवा मागच्या वर्षीचा ठेवून देल, घेऊ आपण तोच वापरू. पण एखादी असली तर ते म्हणते नाही घ्या, थोडासा छोटा तरी घ्या, शंभरवाला तरी घ्या, असे करतात.